आंगड्या घोंगड्या.
आंगड्या भोंगड्या.
बाबा, हा काय त्याले निंबू लागी का?
नाही.
नारे बिरे?
नाही.
हा काय कोंबडे गिंबडे?
नाही बेटा.
बहीर तलवार कुठे राहणार तो जीवन?
यंदा
हा काय बोकड्या गिकड्या?
नाही बेटा.
बाबा,
आंगड्या घोंगड्या.
तुम नांगमा काय छे?
आंगड्या घोंगड्या.
त्याला काय पाहिजे?
तुन्या दोन्ही तंगड्या.
गडवरली अंबाबाई.
हाती त्रिशूल घेतली व माई मुनी अंबाबाई, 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 हाती त्रिशूल घेतली व माई मुनी अंबाबाई.
साधा मनोज काय जाय काय जाय माय माय काय चुकी जाय आमनावर?
बेटा जेव्हा काही कारण होतं जत्रा भरे जत्रा भरे म्हणजे माझी आनंद वाटला मला, पण सगळं व्यवस्थित होईना, पण मंडईने जरा चुकी करी, मंडईने तमाशा ऐकाने चुकी करी.
हा हा म्हणजे म्हणजे तमाशा आणायला नको पाहिजे होता असं
नाही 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 तमाशा आणा माले आनंद वाटना, तमाशा आणा मला आनंद वाटना. मटन बिटन तमाशा वरातले व्यवस्थित दिलं, पण तमाशा ऐकानी शिस्त माले आवडली नाही.
हा यंदाच जाई माय. आम्ही चार वर्ष पाहिजे इराणूत काहीतरी चुकाय ना अशी नामनावर.
कोण कोण आहे त्या सगळ्या मंदिरवर धाडा त्यातले
चांगलं होईल मी चांगलं होईल ना.
मागला वर्षी नाही आम्ही नाही चौथं वर्ष होतं माय. आज असा सीन नाही देखा आम्ही.
देखा मी माय आहे शेवट, मला राग नाही शे तुम्हाला, पण ते पुन्हा झाले असं करू नका. जत्रा भरावा आनंद द्या.
हिरवा पातळाने सलीव माई मुनी अंबाबाई, हिरवा पातळाने सलीव माई मुनी अंबाबाई, हिरवा पातळाने सलीव मायमणी अंबाबाई हिरवा कापड नेसली व मायमणी अंबाबाई हिरवा कापड नेसली व मायमणी अंबाबाई हिरवा कापड नेसली व मायमणी अंबाबाई. हिरवा लुगडा बाई मेघनी व मायमणी अंबाबाई.
काय गोष्ट हो.
एक एक देवी राहणार.
गेले काय मिरगी उनी झाली.
हा देवी रे आता.
मसोबा महाराज नाही. ओ बापरे, ओ बापरे, हिरे देखील आणतो यात पब्लिकने बी खेली तर मुंज्या. बापरे,
मना आंगड्या घोंगड्या.
आंगड्या भोंगड्या
बाबा हा काय त्याले निंबू लागी का?
नाही.
नारे बिरे?
नाही.
हा काय कोंबडे गिंबडे?
नाही बेटा.
बहीण तलवार कुठे राहणार तो जीवन?
एकदा
हा काय बोकड्या गिकड्या?
नाही बेटा.
बाबा
आंगड्या घोंगड्या, आंगड्या घोंगड्या,
तुम नांगमा काय छे? त्याला काय पाहिजे?
तुन्या दोन्ही तंगड्या.
तो बी नाही.
ना हो बाबा मी चुकाई गो बाबा. देखा तुमना तुमना पाय धरी सुन.
अनुपटी मार.
नाही बाबा देखा पहिले जाडे कोणी ऐकी नाही राही ना आपलावालं होतं तेवढं बी वायबर कट टाकतच नाही, पण जाऊ द्या ते. जाऊ द्या बाबा. हो
वार बदलणं.
हा ते वार बदली घे
मना अंगमासे चांग्या पाच्या.
चांग्या पाच्या कोण माहिती का चांग हो बा
हॅलो कालूराम, डायरेक्ट चांग्या पाचव ना भाऊ.
मी चांग्या पाच्या.
मा
बाबा तुमले नेमकं काय पाहिजे?
खैवाडीना पंडित नाच्या.
हो तेरी माय बाईजू काय जमाडी राहणार भाऊ रे. ओ बापरे,
साखर नाच्यानी चालणार का तुले? तुम्हाला डाक्या झाला पैसा लिसन पैसा आले तो म्हणा बाई.
बाबा बाबा, तुमना अंगमा काय
कुठे काय बन्यान बी नाही. हा.
गडवरली अंबाबाई व मायमणी अंबाबाई, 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 गडवरली अंबाबाई व मायमणी अंबाबाई.